नमस्कार. नंदुरबार येथे महिला दिनाच्या निमित्ताने महालक्ष्मी स्त्रीशक्ती महिला सशक्तीकरण तेजस्विनी महामहोत्सव आयोजन. महिला आर्थिक विकास महामंडळाच्या पन्नासाव्या वर्धापन दिनानिमित्त भव्य विक्री प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. महिला उद्योजकांच्या सशक्तीकरणासाठी सुवर्णसंधी प्राप्त करून देण्यात करून देण्यात आली. सशक्त महिला, सक्षम व्यवसाय, आत्मनिर्भर भविष्यासाठी हिताची ठरेल. महिला बाल विकास विभाग नंदुरबार, महिला आर्थिक विभाग माहीम यांच्या अंतर्गत तेजस्विनी महामहोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. ट्रायबल लीडर कुमारी मालती वळवी यांनी मार्गदर्शन केले. यावेळी त्यांचा सत्कार करण्यात आला. SATPUDA mirror news network YouTube चॅनलकडून जागतिक महिला दिनानिमित्त सर्व माता भगिनींना.
ही सुवर्ण संधी मिळत असते. पण तुमचा स्टॉल बघत असताना मला एका गोष्टीचा अभिमान वाटतं मॅडम, का तुम्ही लेडीज इथं बाउन्सर दिले पहिल्यांदा. कारण आम्ही सांगतो का स्त्री पुरुष समानतेचा विषय येतो तेव्हा महिलांना प्रत्येक गोष्टीमध्ये समानतेचा हक्क मिळाला पाहिजे. पण आज या मुलींना पाहून एक अभिमान वाटते का प्रत्येक ठिकाणी लग्न असो, विविध कार्यक्रम असो किंवा येणारे मंत्री असो किंवा येणारे आमदार असो, कोणी पण असो, तर या मुलींची तिथं काय म्हणतात प्रत्येक कार्यक्रमाच्या ठिकाणी महिला येत असतात, तर त्या ठिकाणी यांची निवड व्हायला पाहिजे. आणि प्रत्येक माध्यमाने तुमच्या माध्यमाने ट्रेनिंग दिली गेली आणि आम्ही पण काही करू शकलो तर नक्की मदत करू. ही एक सर्वांना शुभेच्छा देते. आठ मार्च लवकरच येत आहे. आठ मार्च आल्यानंतर फक्त नाचणं गाणं महत्त्वाचं नाही आहे, तर आज नंदुरबार जिल्ह्यात महाराष्ट्रात आपण पाहत आहोत, दामिनी झालं, बदलापूर झालं, कलकत्ता झालं आणि त्यानंतर शहादा इथे तेरा वर्षाच्या मुलीचा काय म्हणतात गळफास घेऊन झाला. नंदुरबार जिल्ह्यात विविध घटना होत जात आहे. एक महिला म्हणून माझं कर्तव्य काय, माझं दायित्व काय आहे हे महिलांनी समजून घेणं गरजेचं आहे. एक दिवस येऊ, नाचून घेऊ, कुदून घेऊ, पण मी काय आहे हा प्रश्न कधी निर्माण करू. आज बाहेरच्या देशातल्या महिलांनी एक स्ट्रगल केलं म्हणून महिला जागतिक दिवस म्हणून आपण मनवत आहोत. पण या मनवत असताना आपण सगळ्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे का एक स्त्री दायित्व काय आहे. कारण की पन्नास टक्के आरक्षण दिलं गेलं असेल त्या पन्नास टक्के.